जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याची वाट पाहत असाल आणि तुमचे खाते जर या बँकांमध्ये असेल तर आता तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आता लवकरच तुमच्या या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता जमा होणार आहे. याबाबत महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. तर तो हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे आणि त्या कोणत्या बँका आहेत की ज्यामध्ये तुमचे खाते असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचणही येणार नाही, याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. परंतु जर समजा या ठिकाणी जे काही मी बँक खाते तुम्हाला सांगणार आहे या बँकेत जर तुमचे खाते नसेल तर मात्र तुम्हाला ते बँक खाते लगेच बदलून घ्यावे लागणार आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता हा मिळणार आहे. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता हा तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातच मिळणार आहे. त्याची तारीख देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला 6वा हप्ता हा कोणत्या तारखेला मिळणार आहे, कारण की याबाबतची एक महत्त्वाची घोषणा शासनाकडून करण्यात आली आहे. त्यामुळे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल व या योजनेच्या 6व्या हप्त्याची वाट पाहत असाल आणि तुमचे खाते या बँकांमध्ये असेल, जे काही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तसेच व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर चला मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यातील 2.35 कोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात mazi ladki bahin या योजनेअंतर्गत 7,500 रुपये शासनाकडून जमा करण्यात आले आहेत. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्यातच देण्यात आला होता, कारण की दिवाळीसारखा सण होता. त्या निमित्ताने नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा ॲडव्हान्समध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आला होता. आणि आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक आनंदाची बातमी आहे. आता डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता देखील तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातच दिला जाणार असल्याची घोषणाही झालेली आहे. पण आता हा हप्ता घेण्यासाठी काही बँक खाते चालणार नाहीयेत, कारण की त्या बँकांचे विलीनीकरण दुसऱ्या बँकांमध्ये झालेले आहे. त्यामुळे जर तुम्ही या ठिकाणी अशा एखादी बँकेचे खाते दिलेले असेल की त्या बँक खात्याचे विलीनीकरण दुसऱ्या एखाद्या बँकेत झालेले आहे, तर ते तुम्हाला आता या ठिकाणी चेंज करून घ्यावे लागणार आहे. नाहीतर मग तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यासाठी अडचणही येणार आहे. कारण की मित्रांनो, या ठिकाणी त्या बँका दुसऱ्या बँकांमध्ये विलीनीकरण झाल्यामुळे त्यांचे IFSC code हे जे काही बँकेचा कोड असतो तो बदललेला आहे, तो चेंज झालेला आहे. म्हणून काही बँका आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता घेण्यासाठी चालणार नाहीयेत. तर मग आता या ठिकाणी प्रश्न असा आहे की आता या ठिकाणी कोणकोणत्या बँकांचे खाते हे लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहेत, तर हे आधी आपण या ठिकाणी जाणून घेऊया. कारण की या बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला काही काळजी करण्याची आवश्यकता नाहीये. पण जर समजा तुमचे बँक खाते अशा एखाद्या बँकेत आहेत की ज्या बँकेचे आता दुसऱ्या बँकेत विलीनीकरण झाले आहे, तर मात्र तुम्हाला तुमची बँक बदलून घ्यावी लागणार आहे.
तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते हे मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता या ठिकाणी कोणकोणत्या बँका लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहेत सर्वात आधी आपण याविषयी जाणून घेऊया. त्याच्यानंतर मग मी तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता तुम्हाला नोव्हेंबर महिन्याच्या कोणत्या तारखेला दिला जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या काही बँका मी तुम्हाला सांगणार आहे, जर या बँकांव्यतिरिक्त एखादी बँक या ठिकाणी सुटलेली असेल तर ती तुम्ही मला कमेंट्स करून सांगायची आहे, कारण की मी या ठिकाणी शक्य होईल तेवढ्या जास्तीत जास्त बँका घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या बँका या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहेत. तर या ठिकाणी सर्वात पहिली जी काही बँक आहे ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI. SBI बँकेत ज्या महिलांचे खाते असेल तर त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाहीये. एकंदरीत या ठिकाणी जेवढ्या पण बँका मी तुम्हाला आधी सांगणार आहे या सर्व बँकांमध्ये जर तुमचे बँक खाते असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे टेन्शन घेण्याची आवश्यकता नाहीये. त्याच्यानंतर दुसरी जी बँक आहे या ठिकाणी ती आहे बँक ऑफ बडोदा, त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर ॲक्सिस बँक, त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, त्याच्यानंतर कॅनरा बँक, त्याच्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक, त्याच्यानंतर इंडियन बँक, त्याच्यानंतर पंजाब नॅशनल बँक, त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी Union Bank of India, UCO Bank, HDFC Bank, ICICI Bank. मित्रांनो, या ठिकाणी HDFC आणि ICICI या जे काही बँका आहेत या प्रायव्हेट सेक्टरमधील बँका आहेत, परंतु या बँकांची सर्व्हिस देखील अतिशय चांगल्या प्रकारची असते. त्यामुळे या बँकांमध्ये ज्या पण महिलांचे बँक खाते असेल तर त्यांना देखील आता लाडकी बहीण योजनेसाठी हे खाते चालणार आहेत. त्यामुळे या बँकांमध्ये खाते असलेल्या महिलांनी देखील कुठल्याही प्रकारे काळजी करू नये. लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते तुम्हाला या बँकेत मिळू शकतात. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची बँक म्हणजे पोस्ट पेमेंट बँक. या बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी आपले लाडकी बहीण योजनेसाठी खाते हे ओपन केलेले आहे आणि बऱ्याचशा महिलांना या बँकेत देखील त्यांचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा देखील झालेले आहेत. त्यामुळे ही बँक देखील तुम्हाला चालणार आहे. त्याबाबत कुठल्याही प्रकारे तुम्ही या ठिकाणी टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे IDBI bank. IDBI बँकमध्ये देखील तुमचे खाते असेल तर ते सुद्धा तुम्हाला चालणार आहे. त्याच्यानंतर सारस्वत बँक, त्याच्यानंतर TJSB म्हणजेच ठाणे जनता सहकारी बँक. मित्रांनो, या ठिकाणी जेवढ्या पण मी बँका तुम्हाला सांगितलेल्या आहेत या 18 बँका या महाराष्ट्रातील अतिशय प्रमुख अशा बँका आहेत. या बँकांमध्ये जेवढ्या पण महिलांचे बँक खाते असेल त्या सर्व महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी हे बँक खाते वापरता येणार आहे. या सर्व बँकांमध्ये IFSC code आणि KYC करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. त्यामुळे या बँकांमध्ये खाते असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचणही येणार नाहीये. तसेच या बँकांव्यतिरिक्त जर माझ्याकडून या ठिकाणी एखादी बँक सुटलेली असेल तर त्या बँकेचे नाव देखील तुम्ही मला कमेंट्स करायचे आहे. ती बँक तुम्हाला चालणार आहे की नाही हे लगेच मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो एवढ्या सर्व बँका या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी चालणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी कोणती बँक तुम्हाला या ठिकाणी चालणार नाहीये, तर मित्रांनो या ठिकाणी सरळ आणि सोप्या भाषेत सांगायचे म्हटले तर ज्या बँकेला IFSC code नाहीये, किंवा ज्या बँकेमध्ये तुम्हाला KYC करण्याची सुविधा देखील नाही आहे, तर अशा जेवढ्या पण बँका असतील ती बँक कुठलीही असू द्या, परंतु त्या बँकेचा जर IFSC code नसेल किंवा त्या बँकेमध्ये जर तुम्हाला KYC करण्याची सुविधाही उपलब्ध नसेल तर मात्र तुम्हाला ते बँक खाते लगेच या ठिकाणी बदलून घ्यायचे आहे, कारण की असे बँक खाते तुम्हाला या ठिकाणी चालणार नाहीये. किंवा अशी एखादी बँक असेल की त्या बँकेचे विलीनीकरण दुसऱ्या एखाद्या बँकेमध्ये झालेले असेल, उदाहरणार्थ देना बँक, देना बँकेचे विलीनीकरण हे बडोदा बँकेमध्ये झालेले आहे. तसेच विजया बँक, विजया बँकेचे देखील विलीनीकरण हे बँक ऑफ बडोदामध्ये झालेले आहे. त्याच्यानंतर सिंडिकेट बँक, सिंडिकेट बँकमध्ये जरी तुमचे खाते असेल तर ते देखील तुम्हाला आता बदलावे लागणार आहे, कारण की त्याचे विलीनीकरण देखील कॅनरा बँकमध्ये झालेले आहे. त्याच्यानंतर Allahabad bank, Orient bank, Andhra bank, corporation bank अशा प्रकारच्या ज्या काही बँका आहेत की ज्यांचे विलीनीकरण हे इतर बँकांमध्ये झालेले आहेत, तर अशा महिलांचे जर या बँकांमध्ये खाते असेल तर त्यांनी ते बँक खाते बदलून घेणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे मिळणार आहेत. तर आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की 6वा हप्ता हा महिलांना कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, 6वा जो काही हप्ता आहे तो आता तुम्हाला 1500 रुपयाचा मिळणार नसून तो 2100 रुपयाचा मिळणार असल्याची घोषणाही झालेली आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये मिळणारा 6वा हप्ता हा ज्या महिलांना आधी 7500 रुपये आले असतील त्या महिलांना 2100 रुपये मिळणार आहे. तर ज्या महिलांना आधी पैसेच आले नाहीत तर अशा महिलांना 9600 रुपये मिळणार आहेत, कारण की अगोदरचे 7500 रुपये आणि 6वा हप्ता 2100 रुपये प्रमाणे असे एकूण तुम्हाला 9600 रुपये मिळणार आहेत. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा जो काही 6वा हप्ता आहे तो तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातच देण्याबाबतची घोषणा शासनाकडून करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातच लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता हा मिळणार आहे. आता बऱ्याचशा महिलांच्या मनात प्रश्न आले असतील की आता तर आचारसंहिता ही सुरू आहे, मग 6वा हप्ता कसा काय मिळेल? परंतु मित्रांनो, या ठिकाणी 23 तारखेनंतर आचारसंहिता ही संपणार आहे आणि 23 तारखेला निवडणुकीचा निकाल देखील जाहीर होणार आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर लगेच 25 तारखेनंतर या ठिकाणी 6वा हप्ता तुम्हाला देण्याची शक्यता आहे. म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महिलांना 100% या ठिकाणी 6वा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी ज्या काही बँका लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहेत त्या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण ही येणार नाहीये. परंतु ज्या बँका इतर बँकांमध्ये विलीनीकरण झालेले आहेत त्यात जर तुमचे खाते असेल तर ते तुम्ही बदलून घ्यायचे आहे. तुमच्याकडे अजून भरपूर वेळ आहे, ते काम तुम्ही व्यवस्थित करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता हा मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारे अडचण ही येणार नाही. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा, ही माहिती तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.